खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे, समोर आपण ती व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यानंतर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे 3000 रुपये तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे यासंबंधी आपण माहिती समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर KYC करण्यासाठी लाडक्या ताईंना खूप अडचणीला सामोरे जावे लागत आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. सप्टेंबर सोबतच ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे 3000 रुपये तुमच्या खात्यावर कधी जमा होणार हे तुम्हाला मी सांगणार आहो आणि कोणत्या लाडक्या ताई या हप्त्यासाठी पात्र असणार आहे हे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर KYC संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, त्याविषयी सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकंदरीतच तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील, ज्या काही शंका असतील, आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्णपणे पाहिला तर तुमच्या सर्व मनातले प्रश्न, तुमच्या शंका आशंका या दूर होऊन जाईल. त्यामुळे व्हिडिओ हा पूर्णपणे पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते आणि तुम्हाला माहीतच आहे, अर्धवट ज्ञान असो किंवा अर्धवट माहिती ही घातक असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, काळजीपूर्वक पहा. स्पेशल हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलेला आहे. तुमच्या सर्व समस्यांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण माहिती येत असते ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या, KYC करण्यासाठी लाडक्या ताईंना खूप अडचणी येत आहे. त्यामुळे लाडक्या ताई ह्या फार चिंतेत आहे, कारण त्यांना असं वाटत आहे की KYC जर केली नाही तर आम्हाला या योजनेतून अपात्र करण्यात येईल. तर लाडक्या ताईंनो, तुम्ही चिंता करू नका. KYC साठी किती दिवसाचा कालावधी आहे, किती दिवसाचा तुम्हाला अवधी दिलेला आहे हे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ते जर तुम्ही पूर्ण माहिती ऐकली तर तुमच्या समस्या आपोआप सुटून जाईल. तर KYCच्या अडचणींना सामोरे जात असतानाच राज्य सरकारने एक मोठी खुशखबर दिलेली आहे, ती म्हणजे सप्टेंबर सोबतच तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे 3000 रुपये लवकरच तुमच्या खात्यावर येणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, एकत्रितपणे तुमच्या खात्यावर 3000 रुपये सप्टेंबर सोबतच ऑक्टोबरचे पैसे सुद्धा येणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. त्यासोबतच ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाला होता, त्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे येणार होता. तर अशी माहिती प्रसारमाध्यमांवर सुद्धा येत होती की दोन हप्ते हे एकत्रित येणार, पण फक्त ऑगस्ट हप्त्याचा GR आला आणि ऑगस्टचेच पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आले. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात ही थोडीशी नाराजी झाली होती सरकारविषयी. तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकारने सप्टेंबरच्या हप्त्यासोबतच ऑक्टोबरचे हप्ते सुद्धा एकत्रितपणे देण्याचे ठरवलेले आहे. म्हणजेच 15वा आणि 16वा हप्ता हा तुमच्या खात्यावर एकत्रितपणे जमा होणार आहे आणि लाडक्या ताईंनो, याच महिन्यात शेवटच्या हप्त्यात तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. तर कोणत्या महिला यासाठी पात्र असणार आहे? तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या. सर्वप्रथम शेवटचा हप्ता म्हणजेच आता नवरात्र उत्सवाच्या दरम्यान तुमच्या खात्यावर 100% पैसे येणार आहे. तर ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे आणि आपल्या चॅनलवरची माहिती ही 99% खरी असते. तर सर्वात मोठी खुशखबर, नवरात्र उत्सवाच्या दरम्यानच तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण पात्र असणार आहे समोर आपण ते व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यानंतर KYC करावी लागणार आहे काय? जर KYC केली नाही तर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळणार नाही का? असे बरेच प्रश्न लाडक्या ताई ह्या कमेंट करून विचारत होत्या. तर लाडक्या ताईंना सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला KYC ची गरज लागणार नाही. KYC चा कालावधी हा तुम्हाला किती दिवसाचा दिलेला आहे हे जर तुम्ही ऐकलं तर तुमच्या मनातले सर्व शंका, सर्व आशंका, ज्या काही तुम्ही चिंता करत आहात KYC संदर्भात, त्या सर्व दूर होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, KYC साठी तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. म्हणजेच ऑक्टोबर पर्यंतचे तुमचे पैसे हे निश्चितपणे तुमच्या खात्यावर येणार आहे आणि त्यानंतर जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्हाला या योजनेतून अपात्र केलं जाऊ शकते. तर लाडक्या ताईंनो, सध्या तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. सप्टेंबरचा आणि ऑक्टोबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे आणि KYC साठी तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही सध्या घाई करू नका. शक्यतोवर KYC 15 दिवस होऊ द्या, 10 दिवस होऊ द्या, त्यानंतरच KYC करा. सध्या जी गडबड चालू आहे KYC ची, त्यामुळे ती जी साईट आहे लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची, ती साईट जास्त लोड असल्याने चालत नाही आहे, एरर दाखवत आहे. त्यामुळे काही महिलांचे आधार कार्ड व्यवस्थित घेत नाही, काही महिलांना OTP येत नाही, अशा बऱ्याचशा अडचणी येत आहेत. त्यामुळे सध्याच मी तरी सांगतो की सध्याच घाई करू नका, सध्याच KYC सुद्धा करू नका, कारण तुमची एक चूक तुम्हाला कायम लाडकी बहीण योजनेतून अपात्र करू शकते. तुमच्यावर एक चूक तुमची भारी पडू शकते. त्यामुळे सध्याच ही चूक करू नका. सध्या कसं आहे ना, पेज एरर दाखवत आहे, खूप लोड घेत आहे ती वेबसाईट, त्यामुळे तुमची काही चूक होऊ शकते. त्यामुळे सध्याच तुम्ही KYC करू नका, थोडे दिवस थांबा, त्यानंतर ती साईट सुरळीतपणे चालणार आहे. सध्या त्या साईटमध्ये काही तांत्रिक अडचणी असतील तर ती सरकार दुरुस्त करणार आहे. त्यामुळे सध्या तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या खात्यावर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे हे एकत्रितपणे 3000 रुपये जमा होणार आहे आणि या पैशासाठी तुम्हाला KYCची गरज नाही. KYC ही नंतर केली तरी सुद्धा चालणार आहे. 2 महिन्याचा कालावधी आहे. लाडक्या ताईंनो, सध्याच घाई करू नका, त्यानंतर तुम्हाला KYC करताच येणार आहे. त्यानंतर सप्टेंबर हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार? तर लाडक्या ताईंनो, KYCची सध्याच गरज नसल्या कारणाने ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळाला होता, सर्वात महत्त्वाचा विषय आहे, याकडे लक्ष द्या. ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला सप्टेंबरच्या आणि ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत तर त्यातल्या ज्या काही महिला पात्र झाल्या असतील निकषात त्या महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर एकूण पूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात अशी माहिती समोर येत आहे की 9 लाख महिला या लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येत आहे. त्यानंतर ज्या काही त्यांची अपात्र करण्याची काही कारणे आहेत ती अशा प्रकारे आहेत. आपण थोडक्यात त्याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगतो. तर सर्वप्रथम पाहून घ्या, सर्वात जास्त ज्या महिला अपात्र होत आहेत तर त्यांचं एकच मेन कारण आहे की त्यांच्या कुटुंबात त्यांनी 2 पेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता, त्यामुळे त्यांना या योजनेतून अपात्र करण्यात आलेला आहे. आणि ज्या महिला पात्र असतील त्यांना आता जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे एकूण 5 हप्त्याचे 7,500 रुपयाच्या जवळपास त्यांना पैसे मिळणार आहे. आणि ज्या महिलांना अपात्र केलं होतं त्या आता कायमस्वरूपी अपात्र होणार आहे. त्यानंतर काही महिला ह्या सरकारी कर्मचारी होत्या, तर काही महिला शासकीय किंवा निमशासकीय पदांवर कार्यरत होत्या. तर त्यानंतर काही पुरुषांनी सुद्धा फ्रॉड करून लाभ घेतल्याची माहिती समोर आली होती. तर अशा बऱ्याच काही कारणाने लाडक्या बहिणी ह्या लाडकी बहीण योजनेतून कमी होत आहे. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, सप्टेंबरचा हप्ता त्या महिलांना मिळणार आहे ज्या पात्र झाल्या असतील, आणि ऑगस्टचा हप्ता ज्या महिलांना मिळाला होता त्या सर्वच महिला सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. सध्याच KYCची गडबड करायची तुम्हाला गरज नाही. जसा ऑगस्टचा हप्ता महिलांच्या खात्यावर वितरित झाला, लगेच KYC संदर्भात एक अपडेट आली की KYC सुरू झाली. तर KYC साठी महिलांची एकच झुंबड उडाली होती. अशी माहिती देण्यात आली होती की KYC जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला इथून पुढचा हप्ता मिळणार नाही. तर लाडके बहिणींनो, तसं काहीही नाही. सध्या तरी तुम्हाला KYCची गरज नाही, तुम्ही आरामशीर करू शकता. 2 महिन्याचा तुमच्याकडे अवधी आहे, त्यामुळे सध्याच तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमी महत्त्वपूर्ण माहिती सांगितली जाते, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा फक्त Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि KYC साठी गडबड करू नका. जय महाराष्ट्र.